आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
चोरीचे चार लाखाचे एक्केचाळीस मोबाईल मूळ मालकाला केले परत, इस्लामपूर पोलिसांची कारवाई. इस्लामपूर शहर व परिसरातून चोरीस गेलेले तब्बल चार लाख दहा हजार किमतीचे एक्केचाळीस मोबाईल पोलिसांनी जप्त करून मूळ मालकांना परत केले आहेत. इस्लामपूर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने तांत्रिक माहिती गोळा करून हे मोबाईल राज्यभरातून व परराज्यातून ताब्यात घेतले होते. शहरातील बसस्थानक, बाजारपेठ परिसर तसेच गर्दीच्या ठिकाणाहून मोबाईल चोरीचे प्रकार घडले होते. यामध्ये दिवसेंदिवस वाढच होत चालली होती. या प्रकरणी अकरा नोव्हेंबर रोजी किरण नारायण बिर्जे यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक नीतू खोकर, पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अमोल सावंत, शशिकांत शिंदे, विशाल पांगे, दीपक घस्ते, सतीश खोत, विवेक साळुंके यांच्या पथकाने ही कारवाई केली. चोरीस गेलेल्या मोबाईलची तांत्रिक माहिती गोळा करून हे चोरीचे मोबाईल जिथे विक्री केले होते तिथपर्यंत पोहोचून पोलिसांनी हे मोबाईल जप्त केले. राज्यातील विविध जिल्हे व परराज्यातूनही हे चार लाख दहा हजार रुपये किमतीचे एक्केचाळीस मोबाईल ताब्यात घेण्यात आले आहेत. सोमवारी हे मोबाईल ज्यांचे होते त्यांना सुपूर्त करण्यात आले. आपले मोबाईल परत मिळाल्यामुळे मोबाईल धारकातून समाधान व्यक्त होत आहे.